नमस्कार मित्रांनो, आज दिनांक 11 मे 2024. मागच्या 2 दिवसामध्ये आपण जे व्हिडिओज केले त्याच्यामध्ये आपण कशा पद्धतीमध्ये म्युच्युअल फंड्समध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो, म्युच्युअल फंड म्हणजे काय असतो हे सोप्या भाषेत सांगण्याचा मी प्रयत्न केला. आज जर विचार केला तर म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असताना कुठल्या फंडमध्ये करावी हा मुद्दा आज आपण डिस्कशनला घेऊया. कारण की म्युच्युअल फंडच्या जवळपास 700-750 स्कीम्स या मार्केटमध्ये आहेत, त्याच्यामधल्या कुठल्या योग्य स्कीममध्ये पैसे टाकावे, तर याच्यासाठी माझं असं म्हणणं आहे की प्रत्येक व्यक्तीने 1 to 1 discussion करून आपण त्या स्कीम आयडेंटिफाय केल्या पाहिजे, आपण ती AMC identify केली पाहिजे. नुसतं गुगलवर किंवा वृत्तपत्रामध्ये आलंय की अमुक फंडचे रिटर्न्स एवढे जास्त आहेत म्हणून त्याच्यामध्ये आपण गुंतवणूक करणं टाळलं पाहिजे. कारण म्युच्युअल फंडमध्ये केलेली गुंतवणूक ही डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट ही इक्विटी बाजारात होत असते, शेअर बाजारात होत असते. इक्विटी मार्केटमध्ये होणारी गुंतवणूक याच्यावर रिस्क असते. ह्या रिस्कचं अनालिसिस करण्याचं काम हे तुमचं आणि माझं आहे. याच्यासाठी नेहमीच विचार करत राहा, नेहमीच विचारा, तुमच्या एक्सपर्ट्सला विचारा, तुमचं रिस्क अनालिसिस करा. त्याचबरोबर <coughs> तुम्हाला लागत असणाऱ्या पैसे, कधी पैसे लागणार आहे, किती लिक्विडिटी पाहिजे, किती कमी ड्युरेशनमध्ये तुम्ही इक्विटी बाजारात ठेवणार आहात का जास्त ड्युरेशनला ठेवणार आहात, यासारख्या अनेक प्रश्नांची उत्तरं याचं अनालिसिस करून याची उत्तरं घेऊन मगच आपण फंड सिलेक्शन केलं पाहिजे. त्याचबरोबर ट्रेंडच्या हिशोबानेही चाललं पाहिजे. तर अनालिसिस करण्याचं काम हे तुमच्या फायनान्शियल एक्सपर्ट्सकडे असावं. तुम्हाला जर तुमचं अनालिसिस करून पाहिजे असेल तर मला नक्की येऊन भेटा, मी तुम्हाला तुमचं अनालिसिस करून देईल. परंतु नुसतं इक्विटी अनालिसिस करून इक्विटी फंडमध्ये पैसे गुंतवणं एवढंच तुमचं काम नाही. त्याच्यानंतर त्या फंडकडे कंटिन्युअस तुमचं लक्ष ठेवणं हेही तेवढंच गरजेचं आहे. जसं तुम्ही जास्तीत जास्त वेळ या फंडकडे नेहमीच म्हणजे लक्ष ठेवणं हे तुमचं काम असणार आहे. सरासरी सिद्धी असोसिएटची टीम महिन्यातून 2 वेळा म्हणजे 5 आणि 20 तारखेला फंडचं अनालिसिस करते. फंड अनालिसिस करून आपणाला रिपोर्ट्स पाठवत असते. हे मी मागेही तुम्हाला सांगितलं होतं. त्याच्या मागचं कारण आहे आपण टाकलेले पैसे कसे परफॉर्म होत आहेत, कुठल्या सेगमेंट्समध्ये त्याची इन्व्हेस्टमेंट्स होत आहेत, यावर बऱ्याचशा गोष्टी अवलंबून असतात. त्यामुळे आपण याच्यावर जास्तीत जास्त लक्ष देणं म्हणजे म्युच्युअल फंडमध्ये पैसे टाकले का टाकून सोडून देणं, विषय सोडणं हा नाही. लॉंग टर्मसाठी म्युच्युअल फंड्स हा अच्छा आहे हे ॲडव्हर्टाईजमध्ये बोलायला खूप चांगलं आहे, परंतु ॲक्च्युअलमध्ये तसं होताना दिसत नाही. माझं असं मत आहे, म्युच्युअल फंडमध्ये ज्यावेळेस योग्य असा प्रॉफिट झालेला असतो त्यावेळेस तो प्रॉफिट बुक करून पुढे सरकणं देखील गरजेचं आहे.
मित्रांनो, यासाठी जास्तीत जास्त लोकांना माहिती पोचवणं हेच म्युच्युअल फंडमधलं अवेअरनेसचं सगळ्यात मोठं काम असू शकेल. जास्तीत जास्त लोकांना आजचाही व्हिडिओ माझा पाठवा. आज आपण इथंच थांबूया. स्वाभिमानाने बोलूया. मी मध्यमवर्गीय. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.